वडिलांना मुलाचा ताबा कधी नाकारला जातो या विषयाच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत आणि त्यासोबतच एका उच्च न्यायालयाच्या म्हणजे माननीय छत्तीसगड उच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण अशा निकालाबद्दल सुद्धा बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण ऐका. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. जेव्हा दोन पती म्हणजे पती आणि पत्नी दोघांचं लग्न होतं, त्यातून मुलं जन्मतात, कौटुंबिक वाद होतो, पती आणि पत्नी दोघेजण एकमेकांपासून वेगळं राहायला लागतात. मुलं ही लहान असतात, त्यामुळं मुलं ही पत्नीकडे राहतात आणि मुलासोबत पत्नी राहत असताना दरम्यानच्या काळामध्ये दोघांचे वादसुद्धा कोर्टामध्ये चालू असतात. पती हा पहिल्या पत्नीपासून घटस्फोट न घेता दुसरं लग्न करतो आणि दुसरं लग्न केल्यानंतर जो पहिल्या पत्नीपासून मूल जन्मलेला आहे त्याचा ओढा हा वडील म्हणून त्यांना असतो. कस्टडीची मागणी केली जाते, पत्नी कस्टडी देण्यास नकार देते, त्यावेळी न्यायालयामध्ये केस दाखल केली जाते. वडील हे मुलाचा ताबा मिळण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करतात. तर या केसमध्ये माननीय छत्तीसगड उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की पहिल्या पत्नीपासून घटस्फोट न घेता दुसरं लग्न केलेलं असेल, दुसऱ्या पत्नीसोबत ते पती राहत असतील तर त्यांना मुलाचा ताबा मिळणार नाही. आणि या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने आणखी एक टिप्पणी केलेली आहे की हे दुराचरण आणि क्रूरता या प्रकारामध्ये मोडतं की पहिल्या पत्नीपासून घटस्फोट न घेता दुसरं लग्न करणं, त्यामुळं वडील जे आहेत ते मुलाचा ताबा मिळण्यास पात्र नाहीत असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. या केसमध्ये जे वडील होते त्यांनी एक केस दाखल केलेली होती. सात वर्षाचा मुलगा होता तर त्याचा ताबा मिळावा अशी त्यांची मागणी होती आणि त्या अनुषंगानं ही केस जेव्हा उच्च न्यायालयामध्ये पोहोचली त्यावेळी माननीय उच्च न्यायालयानं हे पाहिलं की सहा ऑक्टोंबर दोन हजार एकवीस रोजी जी पत्नी आहे ती मुलांना घेऊन, अज्ञान मुलांना घेऊन स्वतःच्या माहेरी निघून गेली आणि जो मोठा मुलगा होता तो वडिलांपाशी राहिला. पत्नीचं असं म्हणणं होतं की जे त्यांचे पती होते त्यांनी दुसरं लग्न केलेलं आहे आणि ते दुसऱ्या पत्नीसोबत राहत आहेत. आणि जे फॅमिली कोर्ट होतं, प्रथम कोर्ट, त्यांनी जे आहे ते एकवीस एप्रिल बावीस रोजी त्या पतीचा अर्ज जो आहे तो नामंजूर केलेला होता की पती दुसऱ्या पत्नीसोबत राहत आहेत आणि त्यामुळं पतीचं हे कृत्य जे आहे ते म्हणजे क्रूरता होते या अनुषंगानं. त्याच्यामध्ये दोघांनी जे आपापले म्हणणे मांडले त्याच्यामध्ये पतीचं म्हणणं असं होतं की माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, मुलांच्या शिक्षणासाठी भविष्यासाठी मुलांचा ताबा माझ्याकडे मिळणं गरजेचं आहे. आणि याउलट पत्नीचं म्हणणं असं होतं की जी दुसरी पत्नी आहे तिच्यासोबत मुलांना ठेवणं जे आहे हे चुकीचं आहे आणि ती क्रूरता ठरेल, अशा प्रकारची केस दोघंजण घेऊन आलेले होते. आणि त्यावेळी आर्थिक स्थिती विरुद्ध लहान मुलांचं कल्याण या दोन्ही गोष्टी विचार करीत असताना पिता हे सर्वश्रेष्ठ आहेत अशा प्रकरणांमध्ये दुसरं लग्न केल्यानंतर पहिला पहिल्या पत्नीपासून घटस्फोट न घेता दुसरं लग्न केलेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये पिता केवळ आर्थिक सक्षम आहेत म्हणून त्यांना ताबा देता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये जे आहे ते एक केसचा सुद्धा संदर्भ माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाची ती केस होती के धन्वंती जोशी विरुद्ध माधव उंडे, जी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली न्यायनिर्णित झालेली होती. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की मुलांचं कल्याण केवळ आर्थिक संपन्नता याच्यावरून आपल्याला ठरवता येणार नाही, तर त्यांची मानसिकता, त्यांच्या भावभावना आणि मुलं त्या ठिकाणी राहू शकतील का यासुद्धा गोष्टी ज्या आहेत त्या पाहिल्या पाहिजेत. आणि या प्रकरणामध्ये जी दुसरी पत्नी आहे तर त्या दुसरी पत्नी त्या मुलांना तेवढं म्हणजे सख्या आई एवढं प्रेम देऊ शकेल का, त्यांचं पालनपोषण करू शकेल का, या अनुषंगानं सुद्धा यामध्ये विचार करण्यात आला. आणि शेवटी माननीय उच्च न्यायालयानं असा निष्कर्ष काढला की जो अज्ञान तो मुलगा होता तो मुलगा स्वतःच्या जन्मदात्या आईसोबतच राहील, कारण त्या ठिकाणी त्या मुलाला आईचं प्रेम मिळेल, माया मिळेल आणि तिथलं वातावरणसुद्धा हे चांगलं असेल. आणि माननीय कोर्टाने पुढं त्यामध्ये टिप्पणी नोंदवताना असं सुद्धा म्हटलेलं आहे की दुसरी पत्नी करण्याचं, त्यांच्यासोबत राहण्याचं हे जे वर्तन आहे पतीचं, तर ते त्या मुलाच्या हिताच्या विरुद्ध आहे असं म्हटलेलं आहे. आणि जे वडिलांची याचिका होती ती याचिका माननीय उच्च न्यायालयाने नामंजूर केलेली आहे. या केसचं नाव आहे लक्ष्मीकांत जोशी विरुद्ध लोकेश्वरी उर्फ परमेश्वरी व इतर, फर्स्ट अपील सत्याऐंशी दोन हजार बावीस. आणि याच्यामध्ये माननीय छत्तीसगड उच्च न्यायालयाचा हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला लाईक केल्यानंतर यूट्यूब चॅनलवर हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.